नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुलीच्या जन्मानंतर पहिल्यांदाच रॅम्पवर दीपिका पदुकोण, नेटकऱ्यांना झाली रेखाची आठवण. बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोणनं काही महिन्यांपूर्वीच लेकीला जन्म दिला. त्याच्या आधी काही काळापासून तिनं कामापासून ब्रेक घेतला होता. त्यानंतरही बराच काळ ती कुठं दिसली नाही. पण आता दीपिका पुन्हा एकदा वर्क मोडवर आली आहे आणि तिनं प्रेग्नन्सी दरम्यान पहिल्यांदा रॅम्प वॉक केला. दीपिकानं सब्यासाठीच हे वॉक केलेलं आहे. चाहत्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या दीपिकानं तिच्या बेटीच्या जन्मानंतर पहिल्यांदा रनवेवर डेब्यू केलाय. दरम्यान सब्यसाचीला 25 वर्ष झाली असून त्यानिमित्तानं दीपिकानं त्याच्यासाठी वॉक केला आहे. दीपिका पदुकोणनं पांढऱ्या ड्रेसमध्ये यावेळी रॅम्प वॉक करताना दिसली. दीपिकाच्या या नव्या लुकसाठी तिनं हातात काळे ग्लव्ज घातलेत आणि एक गोल्डन क्रॉस नेकलेस घातलाय. याशिवाय तिने एक चोकर आणि कडं घातलंय, जे काळ्या ग्लॅमर्सवर घातलंय. दरम्यान दीपिकाचा आणखी एका लुकमधील व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यापैकी काही फोटो पाहून नेटकऱ्यांनी तर ती रेखा यांच्यासारखीच दिसत असल्याचं म्हटलंय. कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यांचा अशाच कमेंट आहेत. एक नेटकरी म्हणाला, क्वीन अर्थात राणी. दुसरा नेटकरी म्हणाला, आई झाल्यानंतर ही आणखी सुंदर दिसायला लागली आहे. तिसरा म्हणाला, दीपिका नेहमीच तिच्या हटके लुकनं प्रेक्षकांना आणि चाहत्यांना सरप्राईज करते. यावेळी तिनं हेड बँड लावल्यानं सगळ्यांना आणखी एक वेगळा लुक पाहायला मिळाला.